हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या ब्लॉगला स्टार्ट करते. आज जवळजवळ एक संध्याकाळचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. जवळजवळ संध्याकाळचे वाजले असेल <laughs> एक 6 वगैरे आणि या पिरियडला मी आत्ता मस्त ब्लॉग बनवत आहे. आणि ॲक्च्युली अण्णा लागली होती भूक, त्यामुळे ते म्हटले चहा बनव, चहामध्ये काहीतरी खातो. आणि त्यांना खरंच आजारी असल्यामुळे थोडीशी भूक लागली होती आणि मी म्हटलं ठीक आहे बनवते. आणि त्यात पिल्लूची मध्ये मध्ये लुडबुड चालली होती. किचन ओट्यावरती चढण्यासाठी त्याला इतकं इझी जातो की तो ट्रॉल्यांवरतून चढून चढून वरती चढलेला जातो आणि फार मस्ती करतो. भीती वाटतच नाही त्याला गॅसजवळ वगैरे असं तसं. आणि त्यानंतर त्याला खाली उतरवलं की पिल्लू खाली उतर. आणि त्याचं एकच चालू होतं. काल जी मी त्याची सायकलचं कागद काढला होता ती त्याला आज धुवायची होती, वॉश करायची होती आणि तेच चालू होतं, मम्मा झालं का तुझं, मम्मा झालं का. एकीकडे चहा होतोच तर ते 10 मिनटं उकळेपर्यंत वेळ वाया न घालवता काल मी मोडे भिजत घातले होते वालाचे, तर ते निवडून ठेवे म्हटले. ही भाजी खायला तर खूप छान वाटते, पण ते निवडानिवडी करायचं म्हटल्यावर माझ्या तर जीवावरच येतं. भाज्या खायला छान वाटल्या तरी त्यांचे कष्ट फार असतात, त्यामुळे ही भाजी एकीकडे चहा होता तर वेळ न वाया घालवता मी एकीकडे ते मोडे निवडत बसले आणि छान अशी ती मोड्याची भाजी आज करूयात म्हटलं. तर एकीकडे निवडतच होते आणि त्याच्यानंतर पिल्लूची लुडबुड चालूच होती, मम्मा झालं का तुझं, आपल्याला खाली जायचं आहे, मला सायकल वॉश करायची आहे. त्यातल्या त्यात मलाही खूप सारी सर्दी आहे, त्यामुळे मी म्हटलं आज नको जाऊयात आपण, उद्या जाऊयात, पण बिलकुल काही ऐकेना. अशा रीतीने आम्ही इकडे मस्त मोडे निवडून घेतले आणि सगळ्यांना चहा देऊ केला. घरी असले की आपले डेली ब्लॉग हे येतच राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. आणि मला माहिती आहे माझे ब्लॉग बघायला तुम्हाला फार आवडत असेल असं मला वाटतं आणि नक्कीच मला कमेंट करतात बरेच जण की छान डेली टाकत जा वगैरे. सो टाईम भेटेल तसं मी तुमच्यासाठी डेली ब्लॉग हे घेऊनच येत आहे. तर मला माहिती आहे की तुम्ही खूप खूप एका ब्लॉगची वाट बघताय, तर मीही तो ब्लॉग करणार आहे. जरी इकडे चहा उकळत असेल आणि मोडे मी करत असतील, निवडत असेल, तरी मला त्यामधून पण 4 आवाज येतात, मम्मा हे कर, हे म्हणतात, आवाज येतात. म्हणजे एका स्त्रीला एकच काम नसतं, ती खूप ठिकाणी धावपळ करतच असते. असंच माझ्याकडून होतं. आणि माझी पिल्लं तर सारखंच छोटी कुठलीही गोष्ट असू देत तरी आवाज देत राहतात. तर मग काम करता करता मला त्याही गोष्टींकडे लक्ष द्यावंच लागतं. तिकडे हर्षू आवाजच देत होता काही ना काही गोष्टींसाठी, सो त्यालाही हेल्प करणं आणि मग इकडे मोडे मला निवडायचं इतका कंटाळा येतो. छोटे छोटे एकदम बारीक असे दाणे असतात ते काढायला लागतात, बराच वेळ जातो त्या गोष्टीसाठी. आणि इकडे <laughs> मी बघते की कॅमेरा खरंच सेट झाला आहे का व्यवस्थित वगैरे. इकडे चहा होत होता, मला चहा खूप उकळून उकळून घेतला तर तो चहा व्यवस्थित होतो. अर्धे मी तसेच ठेवलेले आहेत. आता चहा उकळला आहे बऱ्यापैकी, तर म्हटलं यांना चहा देऊ करावा. आणि चहासोबत आम्ही ना शनिवारी आमच्याकडे एक खारीवाले काका येतात, ते तळेगाववरून येतात आणि मी त्यांच्याकडूनच खारी घेते, खारी टोस्ट वगैरे काय असेल ते फ्रेश असते त्यांच्याकडची. सो सॅटर्डेला ते येतात, त्यामुळे ह्या सॅटर्डेला मी काय घेतली नव्हती, त्यामुळे थोडीच उरली होती, तर ती ह्यांना देऊ केली आणि मुलांना बिस्किट वगैरे देऊ केलं, त्यांना खारी चहाच खायचं होतं.
तर छान अशी खारी उरली होती, ती मी त्यांना चहा आणि खारीसोबत दिली आणि अक्षरशः त्या काका घरी येऊन डिलिव्हर करतात आणि खूप छान अशी खारी असते त्यांच्याकडे. नसेल तर ते जातात पण बरे, आपण घरी नसेल तर, पण जेव्हा घरी काही असेल तर ते डोरबेल वाजवून वगैरे सांगतात की खारी वगैरे घ्यायची आहे का वगैरे. आणि दर सॅटर्डेला ते माझ्याकडे खारी आणि टोस्ट घेऊनच येतात. ती एक मला खूप छान म्हणजे फ्रेश खारी पण भेटते आणि दर सॅटर्डेला मला कुठे बाहेर जावं लागत नाही की ते घरी घरपोच आणून देतात. खूप भारी वाटतं, म्हणजे खूप म्हणजे ते काम एक राहून जातं की कधी इमर्जन्सी खाली वगैरे जावं लागत नाही, ती घरी पोच होते. अशा प्रकारे सगळ्यांना चहा देऊन गेला, मी चहा घेतला. माझं असं नेहमी असतं, सगळ्यांसाठी चहा वगैरे मी घेऊन देते आणि मला चहा घेतलेला कप तो बाकीची कामं आठवत राहतात आणि ते करत राहते आणि तो कप ॲक्च्युअलमध्ये गार होऊन जातो आणि माझं नेहमीच तसं घडलेलं असतं. त्यामुळे जसा वेळ भेटेल तसं मी सगळ्यांचं झाल्यानंतर चहा वगैरे घेते की जेणेकरून निवांत घेता येईल. आता चलो मी इकडे चहा बिस्किट खाते, तर तुम्ही पण या चहा बिस्किट खायला. आणि माझं चहा बिस्किट खाऊन होतंय का नाही, लगेच पिल्लूची गडबड चालली, मम्मा चल ना खाली, मम्मा चल ना खाली. तुम्ही बघू शकता माझ्या आधी जाऊन खाली थांबलाय तो.
आता इथं त्यांचंही बरोबर आहेत की पावसाळा गेला मम्मा, तरीसुद्धा तू आम्हाला थोडं पण खेळायला बाहेर नेत नाही आहे. तर म्हटलं मी पण मनावर घेतलं की बाबा ठीक आहे. आता तुम्ही बघा त्याला की त्याला सायकल एवढ्या ह्याच्यातून काढता येत नाही आहे, तरीसुद्धा इतकी धडपड की मीच काढणार, तू काय हात लावू नको. शेवटी फायनली मला जाऊन ती सायकल काढावी लागली, तरी पण ऐकत नव्हता की मीच माझी सायकल काढणार, मीच माझी सायकल धुणार, असं काही बरंच चाललं होतं. डॅडा म्हटले होते की आपण तिकडे टाकूयात गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरला टाकूयात, नाही मी माझी सायकल वॉश करणार, असं काहीसं बरंच चालू होतं. फायनली आमच्या पार्किंगला नळ आहे, तिथे आम्ही जाऊन सायकल धुवायचा विचार केला आणि त्याची खूप घाई की एवढी खराब झाली, त्याला सांगितलं की मी पकडते, हां मलाच करायचं असतं सगळं काही. तर म्हटलं चला आता थोडीफार थंडी आहे, 1-2 राऊंड म्हटलं नाही का, थंडीचे दिवस चालू आहेत, तर त्यांना पण बाहेर खेळायला काढलं तर बरं वाटेल म्हणून आम्ही सायकल घेतली. तर इकडनंच येणार मी, असं त्याचं भरपूर काही काय असतं. इतका छोटा आहे पण त्याला ना असं वाटतं की मी खूप मोठा आहे आणि मी खूप काही करू शकतो, असं त्याचं काही फिलिंग असतात, मनातून विचार असतात. आता आम्ही चाललेलो आहे नळाकडे, जो पार्किंगला नळ ठेवलेला आहे तिथे सायकल वॉश करायला. तर त्याला म्हटलं तू नको धुवू, सगळा भिजशील. तर आम्ही ब्रश वगैरे घेऊन आलो होतो आणि मस्त सायकल वॉश करत राहिलो.
कसं होतं
त्या सायकली घरात ठेवणं खूप इम्पॉसिबल आहे मला, कारण की इतका सारा खेळणी असतात की कुठे काय ठेवू, म्हणून मी दोन्ही सायकल पार्किंगला ठेवल्यात खाली. आणि त्या खूप खराब झाल्या होत्या आता पावसाळ्यामध्ये बुरशी वगैरे धूळ वगैरे बसून, तर तिला खूप घासणं कठीण जात होतं. तरी पण मी वॉश केली, फक्त हर्षूचीच केली, दक्षची ठेवली आहे मी, उद्या करेल म्हटलं. तर इकडे सायकल छान अशी वॉश करून घेतली मी त्याची आणि मस्तपैकी त्याला सायकल वॉश करण्यापेक्षा जास्त मी खेळतोय कधी पटकन असं झालं होतं. ती थोडी सुकून दिली आणि मग मी गाडी खालीच ठेवली. मी त्याच्यापाशी थांबले की मला आता थोड्या वेळातच दादूला आणायला जायचं होतं ट्युशनला. तर इकडे म्हटलं खेळ थोडा वेळ तू, तर ती सायकल सुकून पण दिली नाही, खाली सीट पुसून घेतलं नॅपकिनने आणि लगेच खेळायला चालू झाला. आता त्यांचंही बरोबर आहे की स्कूलमधून येतात, घरात वैतागतात, घरात दोघांची खूप किरकिर चालू असेल, लाईक छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होतात. त्यामुळे म्हटलं चला आता थोडा वेळ त्यांना, थोडे दिवस आता राहिलेत, पण परत पाऊस चालू आपल्याकडे लगेचच होत असतो, म्हटलं खाली घेऊन जात. म्हणून आता सुरुवात केली आम्ही खाली यायला. दादूला आणायला गेलो, त्याला खायचे होते पकोडे, तर मस्तपैकी इकडे पकोडे बनत होते, रोडवर थांबलो तर गप्पा मारत. मग तिथून घरी येते की नाही तर दादूला दाखवायचं होतं, दादू मी माझी सायकल वॉश केली आहे, म्हणजे चिडवा चिडवी, आणि त्याला डबल सीट घेऊन चालतोय, तर काय विचारूच नका. मी त्यांना म्हणते इतका वेळ चला घरी, मला स्वयंपाक बनवायचा चला, पण बिलकुल ऐकत नव्हते.
जवळजवळ वाजले ते 7 आणि इथे ते खेळत होते सायकलिंग. फायनली दादू आणि मी निघालो घरी, तितक्यात तोही आला. तिथून घरी गेलो. घरी गेला तर मी त्यांना आणले होते मंचुरियन की पार्सल. तर म्हटलं चला मी तुम्हाला गरमागरम मंचुरियन खाऊ घालते आज. त्यामुळे म्हटलं पटकन दोघं निघाले, नाहीतर अजूनही मला तिथंच खेळायला लावलं असतं. पटकन असं सर्व केलं दोघांना आणि म्हटलं आता खा. आणि दूध स्किप केलं आज, म्हणून आज मंचुरियन होतं त्यांना स्नॅक्सला संध्याकाळी. तर छान असं मंचुरियन वगैरे खाऊन घेतलं आणि मी लागले स्वयंपाकाच्या तयार. तुम्हालाही माझ्यासारखा रोज प्रश्न पडत असेल जसं मला पडतो की काय करू, रोजचा वरण भाताचा कंटाळा आलाच होता. तर म्हटलं चला आज बनवूयात मसुरीच्या डाळीची आमटी. आणि खरं तर म्हटलं मी तुम्हाला सांगणार इकडे की मी बनवणार होते आज जे वाल मी सोलं हे केले होते, वालाची मोड्याची भाजी करणार होते, ते स्किप केलं कारण मी आज मसुरीच्या डाळीची आमटी करणार होते. म्हटलं आज नको, दोन्ही भाज्या तिखट नको, म्हणून मी एक वालाची भाजी स्किप केली आणि मी इकडे मस्त वरण भाताचं कुकर लावून दिलं आहे. मसुरीच्या आमटीचं वरण मस्त करणार होते आज मी. आणि त्यानंतर विचार केला की याच्यासोबत भाजी काय करू, तर फ्रीजमध्ये मला कोबी दिसला मस्तपैकी. मग म्हटलं कोबीचीच भाजी करूयात आणि वालाची भाजी आपण दुसऱ्या दिवशी करूयात असं काहीतरी ठरलं. तरी पण मी निवडून घेतलं आहे, म्हटलं की राहून जाईन माझ्याकडून. आत्ता फायनली एवढीशीच भाजी होती, पण बराच वेळ मला तिला निवडायला गेलेला आहे. मस्त असे पापड तळून घेतले आणि गरमागरम, आणि एकीकडे कोबीची भाजी टाकून घेतली. सांबारही झालेलं होतं, माझ्या मसुरीची आमटी झाली होती थोडक्यात म्हटलात तर. आणि मस्त अशी उकळी येत होती आणि आटून दिली मी जरा तिला बराच वेळ. आणि त्यानंतर किचन वट्यावरती काम करता करता खूप सारा पसारा होऊन जातो, तो स्किप करा, थोडंसं इग्नोर मारा, कारण तुमच्या माझ्या सगळ्याच किचनवर स्वयंपाक करताना असा काहीतरी पसारा होतच असतो. तो मी सगळ्यात नंतर तुम्ही पण क्लीन करत असाल तसंच काहीसा नंतर क्लीन करणार होते. पटापट स्वयंपाक करून घेतला, एकीकडे भाकरी करून घेतल्या आणि इकडे ना तुम्हाला सांगू का पिल्लोंची मस्ती चालूच होती, काही ना काही काही ना काही. तर मम्मा असं मम्मा तसं असं काही करून मध्येच त्यांना आठवण आली की ते व्हिडिओ शूट करतात, अदरवाईज not at all. आणि त्यानंतर मग मस्त दक्षने हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि मस्त कोबीची भाजी तुम्हाला दाखवते. आवडत तर त्यांना बिलकुल नाही, पण नाटकं किती की आम्ही खाणार आहे त्यांना असं तसं. पण मी जेव्हा भरवायला बसते ना तेव्हा तो सगळ्या भाज्या खातात, पण स्वतःच्या हातात दिल्यानंतर एकही भाजी खाल्ली जात नाही. इकडे मस्त पटापट गरमागरम भाकरी करून घेतल्या मी. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे गरम गरम जेवणच करायला घेतो. आणि मला झालेली इकडे सर्दी, त्यामुळे मी गरमच पाणी पिते. इतकं तुम्हाला इथे दिसत असेल पण हे खूपच उकळलं गेलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की एक काम करता करता एका कामाकडे दुर्लक्ष होतं, असं काहीतरी घडतं. मग यात थोडंसं मी गरम गार पाणी मिक्स केलेलं आहे आणि पाणी पिलं. आणि तुम्हाला सांगू का, पाणी पिण्यासाठी पण लक्षात येतच नाही माझ्या पटकन. तर इकडे स्वयंपाक करता करता पटकन आठवलं म्हणून गरम पाणी ठेवलं, तेही इतकं गरम झालं की मला थोडंसं फिल्टरचं गार पाणी घ्यावं लागलं आणि फायनली मी पाणी पिलं. जरी घसा बसला असला तरी गरम पाणीच पिते मी, कारण की आपली काळजी आपणच घ्यावी लागते, काय करणार. शेवटी सगळा स्वयंपाक आवरला, किचन वगैरे आवरला आणि थोडासा अभ्यास घ्यायला बसले. यांच्या शेजारी अभ्यासाला मला कंटिन्यू बसावं लागतं आणि टीचरचा रूलच आहे की ते स्टडी करताना साधी हातात तुम्ही लसूण सोलत असाल तरी तो घ्यायचा नाही, त्यांच्याकडेच प्रॉपर लक्ष गेलं पाहिजे. किमान तुम्ही अर्धा तास घ्या, 15 मिनटं घ्या, पण प्रॉपर त्यांच्यापाशीच बसलं पाहिजे. आणि तोच रूल दक्ष कंटिन्यू करतो. त्याला बिलकुल मी शेजारची नसले ना त्याच्या की तो अभ्यासालाच बसत नाही. आणि थोडंसं दुर्लक्ष केलं की लगेच बोलतो तू किचनमध्ये असते आणि तू हे असते असं काहीतरी. चला तर मग मला तर जाम भूक लागली होती आज, तर मी जेवायला घेते. हे काय अजून आले नव्हते, म्हटलं ते येतील तेव्हा त्यांना सर्व करता येईल. पिल्लांना मला जेवायला घेतलं छान असं.
जेवण करायला बसते. जेवण करायला या तुम्ही. तर जेवण झालं आणि पिल्लूची त्यांची इतकी मस्ती चालू होती, काही विचारूच नका. अशी काहीतरी मस्ती त्यांची नेहमीच चालू असते आणि रडारड भांडण हे खूप चालू असतं. त्यानंतर म्हटलं चला तुम्हाला सायकलिंगला नेते. जेवण वगैरे केलं, सगळं क्लीन केलं आणि गेलो वॉकिंगला. वॉकिंग करत होतो, खूप छान अशी थंडी पण होते, काय विचारूच नका. त्या थंडीमध्ये पण चालायचं होतं, यांना सायकलिंग करायची होती. इतके सारे दमतात. मी जर त्यांच्या जागी असले तर एकदम झोपून घेतलं असं, पण त्यांचं असं काही नसतं. त्यानंतर आम्हाला माहिती नाही आमची आत्तू इकडे लपली. हर्षूला तिने पटकन भॉक
घाबरला हर्षा.
मी तर टकलेलो राहिले असतो.
घाबरला का? घाबरला हर्ष?
ए, ए, मागं ये ना.
जाऊ दे, जाऊ.
चला तर मग इथल्या छान अशा थंडीच्या वॉकिंगसोबत मी इथेच ब्लॉग एंड करते. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.